सांगली जिल्हा विकास संघाच्या अथक प्रयत्नांना मोठे यश आले आहे. गेली 2 वर्षे संघाचे अध्यक्ष श्री संभाजी लोखंडे यांनी घाटला चेंबूर येथे एसटी बस थांबा मिळवण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला. घाटला आणि आजूबाजूच्या परिसरात सातारा, कराड, तासगाव, विटा, कडेगाव, आटपाडी, कवठे महांकाळ, जत, वाळवा, शिराळा, मिरज या भागातील अनेक नागरिक नोकरी व्यवसायानिमित्त वास्तव्यास आहेत. या सर्वांना गावी ये जा करण्यासाठी मैत्री पार्क येथील एसटी थांब्यावर जावे लागत होते. हा थांबा दूर असल्याने प्रवाशांना, विशेषतः महिलांना खूप गैरसोय सहन करावी लागत होती. मैत्री पार्कवरून घरी जाताना रिक्षाचालक अधिक भाडे आकारतात असल्याच्या अनेक तक्रारी येत होत्या, ज्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत होती. या गंभीर समस्येची दखल घेऊन सांगली जिल्हा विकास संघाने माननीय खासदार श्री राहुल शेवाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला आणि अखेरीस घाटला चेंबूर येथे एसटी बस थांबा मंजूर करून घेण्यात यश मिळवले. मंगळवार दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी दुपारी 1 वाजता या एसटी बस थांब्याचे लोकार्पण करण्यात आले. या शुभप्रसंगी शिवसेना विभाग प्रमुख श्री अविनाश राणे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्या शुभ हस्ते नारळ वाढवून एसटी बस थांबा कार्यान्वित करण्यात आला. या आनंददायी क्षणी सांगली जिल्हा विकास संघाचे अध्यक्ष श्री संभाजी लोखंडे, महिला अध्यक्षा सौ कांचन माने, महिला संघटक आशा माने, अशोक मिसाळ, अथर्व काळे, सुरेंद्र उबाळे, नबी शेख, मोहन लोखंडे, वैभव कांबळे इत्यादी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
आज घाटला खारजेनगर येथील रहिवाशांसाठी, नागरिकांसाठी, खास करून गावाला जाणाऱ्या प्रवाशांसाठी येथे महाराष्ट्र शासन परिवहन महामंडळ यांचा एक थांबा बसवण्यात आलेला आहे वैभवनगर या ठिकाणी. यासाठी विशेष प्रयत्न आणि पाठपुरावा जो केला ते आमचे मित्र तसेच सांगली विकास महामंडळाचे अध्यक्ष श्री संभाजी लोखंडे यांनी 2 वर्षापूर्वी तत्कालीन खासदार शिवसेनेचे उपनेते माननीय श्री राहुल शेवाळे साहेब यांच्याकडे पत्रव्यवहार केला होता आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये पुढचा पाठपुरावा संभाजी लोखंडे यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांच्याकडे केलेला आहे आणि त्या पाठपुराव्याला त्यांच्या यश आलेलं आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने, महाराष्ट्र परिवहन महामंडळ यांच्या वतीने त्यांचे कामगार येऊन वैभवनगर या ठिकाणी हा थांबा आज बसवण्यात आलेला आहे. मी सर्व रहिवाशांना या घाटला खारजेनगर परिसरातील, त्याचप्रमाणे आजूबाजूचा लोखंड मार्ग आहे, लिंबोणी बाग आहे, या परिसरातील जे नागरिक यापुढे जे गावी जातील तर त्यांच्यासाठी या ठिकाणी आम्ही हा थांबा उपलब्ध करून दिलेला आहे. याबद्दल मी सर्वप्रथम आमचे मार्गदर्शक शिवसेना उपनेते श्री राहुल शेवाळे साहेब यांचे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे संभाजी लोखंडे यांनी देखील याचा पाठपुरावा अतिशय योग्यरित्या केला आणि आज ते काम यशस्वीपणे पूर्ण केलं, त्याबद्दल त्यांचं देखील अभिनंदन करतो. धन्यवाद.
आज चेंबूर घाटला वैभवनगर या ठिकाणी एसटीचा खांबा या ठिकाणी लावण्यात आला आहे एसटी महामंडळाचा.
मैत्री पार्क या ठिकाणी असणारं जे ST stand आहे ते खारदेवनगर घाटला आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांना थोडंसं लांब असल्यानं अडचणीचा भाग ठरत होता. गावावरून लोकं आल्याच्या नंतर त्यांच्याकडे असणारे काही लगेज आहे, काही सामान आहे, ते तिथून घाटल्यापर्यंत आणताना वाहनांचा त्यांना खूप मोठा त्रास होत होता. उदाहरणार्थ रिक्षावाले त्याच्याकडे अतिरिक्त पैसे त्याच्याकडे चार्ज करत होते. अशाच अनेक तक्रारी आमच्याकडे येत होत्या. त्यामुळे ह्या ठिकाणी मैत्री पार्कला जात असताना लोकांना खूप त्रास होत होता. त्यामुळे ते प्रायव्हेट व्हेकलनं त्या ठिकाणी प्रवास करत होते, म्हणजे प्रायव्हेट जाणाऱ्या ज्या लक्झरी आहेत त्यातनं ते प्रवास करत होते. हीच गोष्ट आम्ही शिवसेनेचे उपनेते आणि माजी खासदार सन्मान्य राहुल शेवाळे साहेब यांच्या कानावरती घातली आणि त्यांना ही गोष्ट सांगितली की साहेब, या ठिकाणी अडचणीचा भाग होत आहे, खारदेवनगर या ठिकाणी एक STचा थांबा होणं गरजेचं आहे. तर त्यांनी त्या ठिकाणी तात्काळ मला पत्र देऊन सांगितलं की तुला ज्या ज्या ठिकाणी मदत लागेल तू मला संपर्क कर, मी तुला मदत करेन. मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सांगली जिल्हा विकास संघाच्या वतीनं त्या ठिकाणी पत्रव्यवहार केला आणि लगातार गेली 2 वर्ष आम्ही त्याचा पत्रव्यवहार, त्याचा पाठपुरावा करत राहिलो. ST महामंडळाच्या 4 वेळा व्हिजिट झाली, 4 वेळा त्यांचे अधिकारी येऊन बघितलं, त्यांनी त्या ठिकाणी पाहणी केली आणि शेवटी त्यांनी आमची भूमिका, आम्ही मागणी ही रास्त आहे असे त्यांनी धरून त्या ठिकाणी त्यांनी आज या ठिकाणी त्यांनी आज STचा थांबा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. शिवसेनेचे विभाग प्रमुख सन्माननीय अविनाशजी राणेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी STचा खांबा आज हा लावण्यात आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी हा खांबा हा लावताना सन्माननीय राहुल शेवाळे साहेब यांचं खूप मोठं सहकार्य या खांब्याला झालेलं आहे. विभागातल्या नागरिकांना एक सोयीचं ठिकाण, एक खांबा या ठिकाणी झालेला आहे. त्याचा त्यांनी निश्चितपणानं लाभ घ्यावा आणि याच्यामुळे या ठिकाणी लोकांना निश्चितपणानं फायदा होईल आणि गैरसोयी त्यांची दूर होईल, हे बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चेंबूर इथे घाटला महामंडळाचा ST खांबा लावण्यात आला आहे. याचा फॉलोअप आम्ही सांगली जिल्हा विकास संघ संघटनेमार्फत आम्ही राहुल शेवाळेंच्या साहेबांच्या कानावर घातलं. त्याच्या संदर्भात आम्ही राहुल शेवाळांच्या साहेबांना सांगून त्यांचं पत्रव्यवहार करून 2 वर्ष ह्या गोष्टीचा आम्ही फॉलोअप घेत होतो. का ह्याचं कारण की महामंडळाची बस मैत्री पार्कवरून जात होती. मैत्री पार्कवरून जात असताना बरेचसेच सांगली, सातारा, कराड, कोल्हापूर ह्या साईडच्या घाटल्यात राहणारे जे रहिवासी आहेत त्यांना बहुत भरपूर त्रास होत होता. त्या त्रास असा की अपरात्री महिला जर मैत्री पार्कला उतरली तर तिथे रिक्षावाले त्यांना त्रास देत होते, लगेचचे पैसे जास्त सांगत होते, त्यासाठी महिलांना त्रास होता. म्हणून आम्ही हा प्रयत्न 2 वर्ष करत होतो की STचा खांबा घाटला इथून शिवाजीनगर मानखुर्द ह्या रूटनं बस चालू करण्याचा. आज सातारा, सांगली, कोल्हापूर, तासगाव, विटा, कवठेमहांकाळ या रूटच्या जेवढ्या बसेस जाणार आहेत त्या इथल्या पश्चिम महाराष्ट्रातले लोक बऱ्याचपैकी घाटल्यामध्ये आपल्या राहत असून त्यांना त्याचा फायदा व्हावा म्हणून आज आम्ही घाटला येथे STचा खांबा उभारण्यात आला. याच्यासोबत इथले विभाग प्रमुख अविनाश राणेसाहेब यांच्या हस्ते नारळ फोडून, सांगली जिल्हा विकास संघाचे अध्यक्ष संभाजी लोखंडे यांच्या हस्ते नारळ फोडून आज आम्ही यांचं ओपनिंग केलं. इथून पुढं महिलांना शक्यतो कसं महामंडळाची STमध्ये सवलत आहे आणि महिलांना इथून त्रासही नाही की अपरात्री कुठं महिला उतरली तर आपल्या घराशेजारी उतरली, त्याचा फायदा होणार आहे महिलांना आणि पश्चिम मराठ्यातल्या सर्व पूर्ण लोकांना. म्हणून आम्ही घाटला इथे ST खांबा उभारण्याचा प्रयत्न केला आहे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।